rajthackeray उत्तम व्यंगचित्रकार, पण संजय राऊतांनी पुन्हा डिवचलं. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार 18 नोव्हेंबरला संपणार आहे, पण त्याआधी 17 नोव्हेंबरची संध्याकाळ प्रचाराच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. मुंबईच्या दादर येथील शिवाजी पार्क मैदानासाठी उद्धव ठाकरे गट आणि मनसे या दोन्ही पक्षांनी दावा केला आहे. आज खासदार संजय राऊत यांना नियमित पत्रकार परिषदेत 17 तारखेला मुंबईत सभा कुठे होणार असा प्रश्न विचारला. यावर त्यांनी आज ते स्पष्ट होईल असं सांगितलं. आमची शिवतीर्थासंदर्भात भूमिका आहे. 17 नोव्हेंबरला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आहे आणि त्या दिवशी महाराष्ट्रातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक बाळासाहेबांना आदरांजली वाहण्यासाठी लाखोंच्या संख्येनं शिवतीर्थावर येतात आणि त्यामुळे संध्याकाळच्या सभेसाठी आम्हाला परवानगी मिळावी, तर कोणाला अडवलं तर वाद होऊ शकतात असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. मी माझ्या स्वार्थासाठी भूमिका बदलली नाही असं राज ठाकरे काल वरळीच्या सभेत बोलले. त्यावर संजय राऊत म्हणाले, राज ठाकरे यांचं वाचन कमी आहे, ते उत्तम व्यंगचित्रकार आहेत. पूर्वी त्यांचं वाचन उत्तम होतं, काही पुस्तकांची निर्मिती त्यांनी केली, पण अलीकडे त्यांचा दैनंदिन घडामोडींशी संबंध कमी झाला आहे.
आम्ही शिवतीर्थासंदर्भात आमची एक भूमिका आहे. 17 तारखेला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे आणि त्या दिवशी महाराष्ट्राचा नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यातून हिंदुहृदय सम्राटांना आदरांजली वाहण्यासाठी लाखोच्या संख्येनं लोक शिवतीर्थावर जमतात. त्याच्यामुळे ती संध्याकाळच्या सभेची परवानगी आम्हालाच मिळावी, कारण संध्याकाळपर्यंत लोक तिथे असतील, दुसऱ्या कोणाची सभा असेल, तिथे वाद होऊ शकतात, लोकांना अडवलं जाईल, त्यातून वादाची ठिणगी पडेल, हे होऊ नये. आणि प्रचाराचा साधारणतः शेवटचा एक दिवस आहे, 24 तास आधी 18ला प्रचार संपतोय, पण 17 तारीख महत्त्वाची आहे. आमची विनंती आहे प्रशासनाला, निवडणूक आयोगाला की यात तुम्ही लक्ष घातलं पाहिजे.
दिल्लीचे पुन्हा केंद्रीय मंत्री जे आहे हे महाराष्ट्रामध्ये येतात आहे. एकंदरीत बघायला गेलं तर साधारण केंद्रीय मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये उतरावं लागतंय का?
उद्धव ठाकरेंनी जनतेचा विश्वास तोडला.
बोलले नाही आता किती
मी माझ्या स्वार्थासाठी कधी भूमिका बदलला नाही असं राज ठाकरेंनी टीका केली आहे.
राज ठाकरेंचं वाचन कमी आहे. खरं म्हणजे ते एक उत्तम व्यंगचित्रकार आहेत, त्यांचं पूर्वी वाचन फार चांगलं होतं, त्यांनी काही पुस्तकांची निर्मिती केलेली आहे, पण अलीकडे त्यांचा बहुतेक रोजच्या दैनंदिन घडामोडीशी त्यांचा संबंध कमी झालेला दिसतो.
साहेब, कर्नाटकातील काँग्रेस.
तुमचा प्रश्न परत सांगा मला आता.
प्रश्न असा होता की वरळीच्या सभेत राज ठाकरे उद्धव ठाकरेंवर बोलले की सीएम पदासाठी उद्धव ठाकरेंनी जनतेचा
आता माझं उत्तर आहे का? मी जे म्हणालो त्यांचं संपर्क तुटलेला आहे. 2 दिवसापूर्वी ajitpawar, त्यांचे प्रिय ajitpawar यांनी एक मुलाखत दिलेली आहे. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये सरकार पाडण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये शिवसेना तोडण्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस तोडण्यासाठी जी बैठक झाली त्याच्यामध्ये devendrafadnavis आणि गौतम अदानी उपस्थित होते.
आवाज का वाढवताय?
भले आता त्यांनी घुमजाव केला असेल, याचा अर्थ असा आहे की rajthackeray यांच्याकडे माहिती नाही नीट आणि ते आजही गौतम अडाणी आणि फडणवीस यांची बाजू लावून धरतायत आणि आम्ही या महाराष्ट्राच्या हितासाठी गौतम अडाणीच्या विरुद्ध उभे आहोत. गौतम अडाणी आणि त्याचा पैसा आणि त्याला असलेला मोदी शहांचा पाठिंबा याच्यामुळेच उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यात आलं आणि शिवसेना तोडण्यात आली.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.